My YouTube channel. कसे आहेत तुम्ही सर्व? I hope तुम्ही बरे असतील. माझं नाव मिताली गांगडे आणि आज आम्ही आलो कॅपिटल मॉलला. खूप दिवसानंतर मी विचार केला की जायचा आणि ही आहे माझी मैत्रीण नेहा. हाय. नाही पाहिजे ते आम्ही डिसाईडच नाही केला, आम्ही असंच उठून सुटून आलेलो आहोत. पण बघू जे आवडेल ते घेणार आणि जे जे मस्ती करणार ते आम्ही ऑफकोर्स तुम्हाला दाखवणार, किती एन्जॉय करणार काय आणि वरपर्यंत काय काय आहे तेही तुम्हाला दाखवणार. आणि हा आमचा कॅपिटल मॉल आहे. आम्ही ऑलरेडी एंट्री मारलेली आहे आणि एंट्री मारल्याच्या नंतर मला आठवलं की मला ब्लॉग करायचं. तो सो गाईज बघूया किती मजा येते आणि मग तुम्हाला सर्व अपडेट होते. Bye bye. आमची एवढी ऐपत नाही बॅग घ्यायची, तरी आम्ही बॅग कलेक्शनमध्ये चाललोय, तुम्हाला दाखवतो तरी. आईज याची एम आर पी बघू शकतात तुम्ही किती भारी आहे. आणि हा कोणता आवडला बॅग तुला? छान तर आहे पण आमच्या अवकातच्या बाहेर आहे. चला, म्हणजे दोघांच्या अवकातच्या बाहेर आहे तरी पण आम्ही घुसलेलो त्याच्यात. चला बघूया वरती गेल्यावर, वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय आहे. ठीक आहे हो. जे आपल्याला पाहिजे ते. गाईज तिला जे पाहिजे होते ते इथे भेटते का नाही भेटणार ते माहिती नाही, त्यासाठी आम्ही इथं मॉलला आलेलो आहे. बघूया तिला भेटतो का नाही, बघूया काय काय आहे. तुम्हाला एक चीज दाखवते मी, जे माझे पप्पा हमेशा मला बोलतात की बाबूचा कपडा. गाईज तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला सांगते मी, असे कपडे मी घेतले ना तर माझे पप्पा काय बोलतात मला की हे आमच्या इथे त्याच्या चुलीवर हांडे वगैरे ठेवतो गरम, ते उचलायला काम येतील तसे कपडे, हे जे आम्ही कपडे घालतो. माझे पप्पा असं बोलतात. काय बोलायचे माझ्या पप्पांना माहिती, माझे पप्पा अशाच बोलतात की चुलीवर यूज होणारे कपडे आहेत ते. बघ हे कपडे वन नाईन्टी नाईनचा आहे, याची एम आर पी बघा. आणि असेच आम्ही स्टेशनला घ्यायला गेलो एन एस पीला. तर गाईज कितीला भेटेल असं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा आपल्याला मार्केट लोकल मार्केटमध्ये कितीला भेटेल. ठीक आहे, नक्की कमेंटमध्ये. सौ रुपये मी वरती जाऊन बघूया काय काय आहे. ठीक आहे, बाय. बघू शकतात खूप खाली खाली वाटते, नाही तर संडेला खूप भरलेला असतो ना ग, पण आज खूप खाली खाली आहे. गाईज हिलाही डेअरी मिल्क पाहिजे आणि मला बोलते, हिलाही डेअरी मिल्क पाहिजे आणि मला बोलते काय करू मी हे घेण्यासाठी. हिचं हिचं एक्सप्रेशन बघा कशी करायला लागलं. काय पाहिजे तुला?
हिला हे पाहिजे आणि मला बोलते काय करू याच्यासाठी. याच्यासाठी काय करायला लागतं माहिती का? तिकडे जाऊन ब- तरी पण गाईज, खूप भूक लागलेली आम्हाला आणि एक आम्ही क्रिस्पी चिकन बर्गर मागवला, तर बघू शकता कशी आले. न्या, भूक लागली आहे तुला? भूक लागली आहे तुला? भुक्कड झालेली बघा काय मागवलंय. आणि मला तिथे एकटा सोडून पळून आली, बोलते तू घेऊन ये. बघा ती किती शहाणी आहे, स्वतः तर आली नाही पण मला बोलते तू घेऊन ये, एवढं वजं मी घेऊन येणार, मी घेऊन ये एवढं वजं. हा स्वतः खाणार आणि मला सांगते हे सर्व तू घेऊन ये. तिथे ऑर्डर पण मीच द्यायचं आणि इथे घेऊन पण मीच घेऊन यायचं आहे. हे कोणता न्याय आहे का जरा मला पण सांग. तिला विचारते तर बघा फोनमध्ये बिझी. असंच असतं, असंच असतं. फ्रेंड सोबत आले ना का, फ्रेंड्स लोक असे चिपकलेले असते बॉयफ्रेंडला घेऊन. बघा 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 कशी करते. एवढी वीड स्माईल नको देवे. <laughs> सो गाईस, चला पहिला खाऊन घेऊया, नाही तर थंड होईल. आणि मग बघूया काय कुठे जायचं कुठे नाही जायचं. जर जायचं ठरलं तर जायचं, नाही ठरलं तर घरी जायचं गपचूप. बघूया खाऊन झाल्यावर मग भेटू तुम्हाला. बाय. किती मोठी बुक्कड आहे बघा, मला विचारलं पण नाही तू खाते का काय. पहिला स्टार्टिंग करायला गेली चालेल, मला विचारत पण नाही की तू खा करून. ए बर्फ बर्फ ठेवलंय. ए बर्फ कोण खाईल? बर्फ पण खा. सर्व खायचं असतं बरोबर ना. तिने बर्गर पूर्ण खाल्लं आणि कोक तसं चलो कोक, ते कोक मधलं आईस कोण खाईल? ते आईस आईस पण खा. गाईस, आम्ही खूप वर्षानंतर, एक वर्षानंतर ना, हा आम्ही एक वर्षानंतर फायनली दोघे जण भेटलोय. एक वर्षानंतरच. एवढे वर्ष हिला माझी आठवण नव्हती आलेली ना नेहा? अजिबात नाही, थोडी पण नाही. घरी गेली मला प्रश्न काय पडेल माहितीये का? मी जर घरी गेली तर मला हा नाही म्हणा पोचली का नीट, कसं पोचली नीट राहील. ए मिताली फोटो पाठव, फोटो. गाईज पहिला बोलले मला फोटो पाठव, तू पोचली आहे कशी पोचली ते मॅटर नाही करते, फोटो पाठव ना. एक पण फोटो नाही पाठवणार तुला. नेहाला याच्यावर खालती उतरायला भीती वाटते. नेहाला याच्यावरशी उतरायला भीती वाटते. ती बघा कशी उतरेल, जाऊन तर दाखव. याच्यावरशी तिला लई भीती वाटते याच्यावरती उतरायला, चढायला पण भीती वाटते आणि उतरायला पण भीती वाटते. अशी डफर ही बघ. गाईज बघा माझा हात हात पकडूनच ठेवलेला तिने. हात पकडूनच ठेवलेला उतरताना. एक नंबरची पट्टू आहे साली ही. हे बघ गाईज, माझा हात पकडूनच ठेवलाय. वन टू फाय गाईज, स्वतः एवढी घाबरते आणि मला पण एवढी घाबरून होते. मी पडली असती ना तुझ्यामुळे, हिच्यामुळे. किती फट्टू आहे साली. जुडिओ खालती आहे, एकदम खाली आहे. जे आम्हाला पाहिजे होतं ते आम्हाला भेटत नाहीये, तर बघूया व्हिडिओ मध्ये एंट्री मारूया.
गाईस ते ना काहीतरी सीन झाला, जाऊ दे. नेलपेंट बघूयात.
कितीला येते? हा भारी.
हा छान वाटते ना नेलपेंट पण छान. गाईस तुम्हाला एक चीज दाखवतो, थांबा.
काय आहे ते?
थोडा लांब ना, मोबाईल दिसते का बघ. मोबाईल मध्ये मी दिसते का? दिसते पूर्ण दिसते.
काय आहे ते? परफ्यूम?
गाईस परफ्यूम
हम्म.
एवढा स्मेल छान नाही. गाईस मला बिलकुल पसंत नाही आला. हा पण छान नाही वाटला, हा पण छान नाही वाटला, एकदम <clears throat> अलगच वाटलं. जे कामाला आले ते नाही घ्यायचं, भलतंच काहीतरी बघायचं. तुला पाहिजे ते घे ना, छान वाटते. पण कशाला पाहिजे तुला? कशावरती घालायला? <laughs> गाईस मी तिला विचारलं कशाला पाहिजे तर मग ते घालायला. ते मला पण माहिती आहे ते तिला घालायला पाहिजे, पण कशावरती पाहिजे ते विचारते तर नाही सांगत, मग ते घालायला. काय नाही घ्यायचं ना.
मला एक फोटो काढायचा, जाऊ दे ब्लॉग तुझं काढणं बंद कर आणि मला फोटो काढायला दे.
ये क्या हो गया है मेरे साथ, मैं ये ऐसा ही होता है मेरे साथ. जाऊ दे गाईस, मी इथं फोटो काढते. इथे जुडीमध्ये फोटो काढते तू. गाईस इथं फोटो काढते आणि मग सांगते तुम्हाला हिने काय घेतलाय का नाही घेतलाय ते. बाय. हिने झुडिओ मधून तर काय घेतलंय ना, मी काय घेतलं तुम्हाला दाखवते. झुडिओ मधून एक लिपस्टिक घेतलंय आम्ही. पूर्ण झुडिओ फिरलो, जे हिला पाहिजे होतं ते भेटलं नाही, जे मला पाहिजे होतं ते मला भेटलं. फक्त एक लिपस्टिक घेतलंय.
बाहेर जाऊन माझी व्हिडिओ.
अरे बोलते बाहेर जाऊन माझी व्हिडिओ. तर मी बॅक साईडने आलोय आणि आता हा फ्रंट आहे. फ्रंटने ऍक्च्युली असा दिसतो. हा आता आम्ही रिक्षामध्ये जातोय. आम्ही रिक्षामधून आलेलो आणि आता रिक्षामधूनच जाणार. आमचे बापूस आम्हाला गाडी देई नाही. काय ग, आमच्या बापाला आमच्या विश्वासच नाही, आम्हाला गाडीच देत नाही. <laughs> बाप्पा सीताराम जर जाऊन काय भेटतं की नाही, जसं हिला पाहिजे होतं ते भेटतं की नाही तिकडे. मी तर हिच्यासोबत अशीच आलेली, मला काय घ्यायचं वगैरे नव्हतं, फक्त असंच आलेलं हिच्यासोबत फिरायला. पण हिने तर काय घेतलं नाही, पण मी घेतलं जे मला पाहिजे होतं. तर बघूया आता. आम्ही बाप्पा सीताराम मध्ये पोहोचलो आणि ही आता घुसते कुठे काय माहिती. आम्ही आता फायनली बाप्पा सीताराम मध्ये पोहोचलो आहेत. आणि कुठे चालले नाही? आम्ही चाललो आता घरी. तिकडचे बाप्पा सीतारामचा ब्लॉग काढायला नाही भेटला कारण की खूप क्राऊड होता म्हणून त्याचा अपडेट तर नाही भेटू शकत. पण आता आम्ही चाललोय घरी, खूप थकलोय. आणि शॉपिंग आम्ही फक्त एक सामान घ्यायला आलेलो, सामान बघा किती घेतलंय आम्ही. तर आता आम्ही फायनली घरी चाललोय. कसं वाटलं आमचा ब्लॉग नक्की आम्हाला सांगा आणि कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि मला इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. माझ्या इंस्टाग्रामची I D आहे I am Mitu official thirty. तो प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye.